आता बातमी आहे राजकीय वर्तुळातली, संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. त्यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर विद्यापीठ शुगर आहे, विद्या प्रतिष्ठान आहे, रयत शिक्षण संस्था असते, आमच्या भेटीगाठी होत नाहीत आणि झाल्या तरीही आम्ही टाळतो, अशा शब्दात राऊतांनी अजितदादा आणि जयंत पाटलांच्या भेटीवरनं टीका केलेली आणि निशाणा साधलाय. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना भेटूच नये का असा सवाल यावेळेस आमदार Vijay Wadettiwar यांनी उपस्थित केलाय.
सेनेतून सुद्धा आमचे काही लोक जे सोडून गेले, आम्ही त्यांच्या शक्यतो वाऱ्यालाही फिरकत नाही. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राशी त्यांनी बेईमानी केली, गद्दारी केली, त्यांचं बरं असतं. यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असते, यांना एकत्र भेटण्यासाठी विद्याप्रतिष्ठान असतं, यांना सगळ्यांना एकत्र
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भेटण्यासाठी रयत शिक्षण संस्था असते. आमच्याकडे असं काही नाही. त्याच्यामुळे आमच्या काय भेटीगाठी कोणाशी होत नाहीत आणि होण्याची वेळ आली तरी आम्ही टाळतो. तर आम्ही बोला आमच्याकडे का अशा संस्था नाही. आम्ही फाटके लोक आहोत रस्त्यावरचे. आम्ही भांडत राहू, लढत राहू आणि धडा शिकवू.
त्यांचे संस्था नाही आहेत. संजय राऊत म्हणतात ते खरं आहे. ज्या साखर कारखान्यावर दहा दहा हजार कुटुंब पोसले जातात तिथले काय अडचणी असू शकतात. ज्या संस्था चालवतात हजारो पोरांना शिक्षण त्यातून मिळतं, त्या संस्थांचे काही प्र-, प्रश्न असू शकतात. त्यामुळं ज्यांना त्यांना सोयीचं बोलावं हे योग्य नाही. आम्ही काय एकमेकाचे दुश्मन आहोत काय की सत्ताधारी आणि विरोधक एकमेकाचे कपडे फाळायसाठी आणि एकमेकाला भोसकून मारायसाठीच आम्ही एकमेकाच्या विरोधात बसलो काय? त्यामुळे ह्यावर चुकीचं भाष्य करणं मला वाटतं.